नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज जी मी गोष्ट सांगणार आहे, नाव आहे मोर हवा तर आपणच मोर व्हायला हवं. श्रोते हो, उशी रेगे यांच्या सावित्री या लघुकादंबरीतली ही एक छोटी गोष्ट आहे. असं झालं की एक म्हातारी, गरीब म्हातारी आणि तिची छोटी नात लच्छी गावाबाहेरच्या एका झोपडीत राहत असतात. आणि एक दिवस अचानक त्यांच्या अंगणात मोर आला आणि तो सुंदर नाचायला लागला. त्याचं नाचणं बघून लच्छी आनंदित झाली आणि मोराने नाचणं थांबवलं. तशी लच्छी आजीला म्हणाली, आजी आपण ह्या मोराला बांधून ठेवूया, म्हणजे तो रोज नाचेल आणि मला बघता येईल. पण आजी म्हणाली, अगं आपल्याकडे त्याला द्यायला गरीब आहोत, दाणा पाणी काही नाही आहे, आपण बांधून नाही ठेवू शकणार. तर तेव्हा मोर म्हणाला, मला दाणा पाणी नको, मी रोज तुमच्या अंगणात येईन आणि छान मनसोक्त नाच करीन, पण माझी अट एकच आहे, ती म्हणजे आधी लच्छीने नाचलं पाहिजे. ती नाचायची थांबली की मी माझं नाचणं थांबवीन. लच्छी कबूल झाली. अट सोपी म्हटलं तरी कठीण होती, कारण अहो नाचायचं म्हणजे आनंदी राहायला हवं, वृत्ती आनंदी हवी, प्रसन्न हवी. आणि मग झालं, तेव्हापासून लच्छी नाचत राहिली आणि मोर येऊन नाचायचा. आणि पुढे तर ती त्या नाचण्यात एवढी हरवली की मोर आला काय किंवा नाही काय याचंही तिला भान राहिलं नाही. आणि मोराच्या अस्तित्वाशिवायही ती आनंद विभोर होऊन नाच आणि गात नाच राह नाचत राहिली, गाणी म्हणत राहिली. यावरून बोध हाच आहे मंडळी की मोर हवा तर आपणच मोर व्हायचं, म्हणजे आपल्याला जे हवं ते आपणच व्हायचं आणि करायचं. मंडळी, माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक आणि शेअर करा, ही मनापासून विनंती. धन्यवाद.